Welcome to our channel Career Making Guidance. सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना एक सुवर्णसंधी उपलब्ध करून देण्यासाठी मी आलो आहे. वास्तविक पाहता पाठीमागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की neet UG 2024मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी दिलेलं होतं, परीक्षा दिलेली होती, अशा विद्यार्थ्यांना एक नुसते नीटमध्ये एकपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि ओपन आणि EWS कॅटेगरीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज हे 300पैकी 150पेक्षा जास्त म्हणजे 50% एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. आणि त्याचबरोबर SC, ST आणि इतर सर्व कॅटेगरी असतील ना, PWD वगैरे, या सर्वांना 47.5 म्हणजे 47.5% एवढे मार्क्स पाहिजे, म्हणजे 143 मार्क पाहिजे इतर सर्व कॅटेगरी, SC, OBC, ST इतर सर्व कॅटेगरी, NT 1, 2, 3 वगैरे सर्व. फक्त EWS आणि ओपनसाठी मात्र 50% मार्क्स असले पाहिजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज इकडे 12वी सायन्ससाठी, ती मग कधीही दिलेली असू दे. आणि नीटची परीक्षा जर तुम्ही 2024मध्ये दिलेली असेल आणि तुम्हाला एकपेक्षा जास्त मार्क्स असतील, नॉन झिरो मार्क्स असतील, तर तुम्हाला फॉर्म भरता येतो. म्हणजे फॉर्म भरलं म्हणजे तुमचं ॲडमिशन होणार आहे का? 100% नाही. मी एक मार्क्सच्या जास्त मार्क्स भरण्यासाठी सुद्धा फॉर्म फक्त इलिजिबिलिटी आहे. नीटसाठी 1 मार्क असतील, 5 मार्क असतील तरीसुद्धा आपल्याला फॉर्म भरता येऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा इकडे सांगेल की इकडे PWD आणि ऑर्फन, ज्याला PWD म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा ज्याला फिजिकली हँडिकॅप्ड किंवा अपंग किंवा दिव्यांग असं नाव दिलं जातं, अशा विद्यार्थ्यांना 40%पेक्षा जास्त सर्टिफिकेट असणारं जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्हाला अगदी 10, 15, 20, 25 मार्क असतील. एलिजिबिलिटी म्हणजे एक तर एक मार्कापेक्षा जास्त असेल तर एलिजिबिलिटी आहे, त्यामुळे तुम्हाला कितीही मार्क कमी असतील तरीसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. हे एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने सांगण्यासाठी आलो. ऑर्फन म्हणजे काय, किंवा ऑर्फनला सुद्धा एक जागा आहे इकडे रिजन कोट्यामध्ये आणि स्टेट कोट्यामध्ये सुद्धा. तर तिकडे ऑर्फन म्हणजे ज्यांचे म्हणजे अनाथ आपण ज्याला म्हणू, याच्यासाठी सुद्धा अगदी कमी मार्क असतील, म्हणजे 100च्या 50च्या आत असतील नीटला मार्क, तरीसुद्धा तुमचा मेरिटनं गव्हर्नमेंट म्हणजे BVSc कॉलेजमध्ये नंबर लागू शकतो. आता बघा, अकोला या ठिकाणी म्हणजे एकूण सर्व 3 रिजन केलेले आहेत, एकतर विदर्भ, मराठवाडा आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र, अशा 3 रिजननुसार म्हणजे कोकण आणि मुंबई हे सर्व. तर या सर्वच्या व्यतिरिक्त आता हे अकोला जे आहे ते विदर्भ या विभागामध्ये येतं. आणि या प्रकारचं जे मापसूच्या वेबसाईटवरती जे काही आपल्याला फॉर्म भरायचं आहे त्याचे रजिस्ट्रेशन आपल्याला 12 मार्चपासून 21 मार्चपर्यंत रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे. मग ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि 700 रुपये तुम्हाला इतर कॅटेगरीसाठी भरायचे, म्हणजे हे भरून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आता तो टॉपिक तुम्हाला पाठीमागे मी सांगितलाच होता. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला या ठिकाणी असणाऱ्या सीटचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन आपल्याला पाहायचं आहे. परंतु नीटची परीक्षा जर 24ला दिलेली असेल तरच त्यांच्यासाठी आहे, म्हणजे त्याच्या अगोदर दिलेली असेल तर त्याला फॉर्म भरता येणार नाही. इकडे एकूण 80 गव्हर्नमेंटचे सीट्स आहेत, म्हणजे या कॉलेज हे नवीन कॉलेज आल्यामुळे याच्यासाठी सेपरेट प्रोसेस घेण्यात आलेली आहे. मग या ठिकाणी 80 सीट्स आहेत, परंतु हे विदर्भ या विभागामध्ये येतात. त्याचे विभाजन करायला गेलं तर 30% हा स्टेट कोटा असतो संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी, आणि 70% म्हणजे त्याला 70% हा जो आहे तो रिजन कोटा असतो. रिजन म्हणजे विदर्भासाठी फक्त 70% सीट्स भरले जाणार आहेत, म्हणजे हे पण लक्षात ठेवा. आता या ठिकाणी जर आपण रिझर्वेशन वाईज बघायला गेलं तर 30-70मध्ये सुद्धा आपल्याला रिजन कोट्यासाठी आणि म्हणजे रिजन कोट्यासाठी आणि ऑल इंडिया म्हणजे स्टेट कोट्यासाठी 30% असे वेगवेगळे रिझर्वेशन असतं आणि त्यामधलं पर्सेंटेज तुम्हाला मी आधी सांगतो. पहिला मुद्दा या ठिकाणी PWD या कॅटेगरीसाठी 5% रिझर्वेशन असतं स्टेटमध्ये सुद्धा आणि आपल्याला रिजनमध्ये सुद्धा. ऑर्फन या कॅटेगरी, ऑर्फन म्हणजे अनाथ या कॅटेगरीसाठी 1% रिझर्वेशन असतं. डिफेन्स कॅटेगरीसाठी 2% रिझर्वेशन आहे. प्रकल्पग्रस्त किंवा ज्याला धरणग्रस्त हे इकडे इथे दुसऱ्या ठिकाणी कुठेही अवेलेबल नाही, परंतु BVSCसाठी तुम्हाला धरणग्रस्तासाठी 4% रिझर्वेशन आहे. स्वातंत्र्य सैनिकासाठी तिकडे MBBSमध्ये आपल्याला फक्त डिफेन्स कोट्यासाठी आहे, परंतु स्वातंत्र्य सैनिकासाठी सीट तिकडे अवेलेबल नाही. परंतु इकडे BVSCला माफसूमध्ये मात्र 2% आपल्याला या ठिकाणी सीट अवेलेबल आहेत. आता ॲग्रिकल्चरमध्ये म्हणजे बऱ्याच वेळा अल्पभूधारक म्हणजे 5 एकरापेक्षा जमीन कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी सेपरेट आरक्षण आहे आणि ते आरक्षण 6% एवढं आहे. डिफेन्स कॅटेगरीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र इकडे 2% आरक्षण आहे. आता रिजनमध्ये एकूण 56 सीट्स आहेत, म्हणजे विदर्भासाठी 56 सीट्स आहेत 80पैकी आणि स्टेटमध्ये मात्र 24 सीट्स एवढे अवेलेबल आहेत, एवढ्या जागा आहेत. तर रिजनमध्ये विदर्भातीलच विद्यार्थ्यांसाठी 56 सीट्स भरले जाणार आहेत. त्यामुळे मेरिटचा अंदाज बघायला तर तुम्हाला मी पुढे सांगतोच आहे. ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी 17 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे समजा ती OBCसाठी या ठिकाणी 10 सीट्स उपलब्ध आहेत. EWSसाठी 6 सीट्स उपलब्ध आहेत. SEBCसाठी सुद्धा 6 सीट्स उपलब्ध आहेत. व्हीजे कॅटेगरीसाठी 1 आहे. NTC या कॅटेगरीसाठी, NT आपण आता NT1 करूया. NT1 या कॅटेगरीसाठी 1 सीट आहे. NTC कॅटेगरीसाठी 2 सीट्स आहेत आणि NTD कॅटेगरीसाठी 2 सीट्स आहेत. आणि त्यानंतर अल्पभूधारकासाठी मात्र इकडे 1 सीट उपलब्ध आहे. स्वातंत्र्य सैनिकासाठी सुद्धा या ठिकाणी 1 सीट उपलब्ध आहे. म्हणजे 56मधलं तुम्हाला डिस्ट्रीब्युशन पाहायला गेलं तर ओपनमध्ये 17, OBCमध्ये 10, EWSमध्ये 6, त्यानंतर SEBCमध्ये 6, त्यानंतर NT1मध्ये 1, NTCमध्ये 2, NTDमध्ये 2, अल्पभूधारकाला 1, व्हीजेसाठी 1 आहे आणि स्वातंत्र्य सैनिकासाठी 1 आहे आणि SC कॅटेगरीसाठी 7 आहेत आणि ST कॅटेगरीसाठी 4 असे 56चं रिजनचं फक्त हे विदर्भातीलच विद्यार्थ्यांसाठी आहे. आता PWD सगळ्या कॅटेगरीमध्ये 5% आहे, त्यामुळं PWD total seats 80पैकी 5% म्हणजे 4 सीट्स भरले जाणार आहेत. त्यामुळं ज्यांना PWD आणि ऑर्फनमध्ये 1% आहे, म्हणजे तिकडे सुद्धा एक सीट आपल्याला एक तरी सीट ऑर्फनचं मिळणार आहे. हे कोणीही फॉर्म भरू द्या, त्यांचा नंबर लागू शकतो. स्टेट कोट्यामध्ये आपल्याला 24 सीट्स आहेत. स्टेट कोटा म्हणजे काय, ह्या संपूर्ण रिजन, कोकण, मुंबई, त्यानंतर मराठवाडा आणि त्याचबरोबर विदर्भातले विद्यार्थीसुद्धा, हे सगळे रेस्ट ऑफ the महाराष्ट्राचा विद्यार्थी आणि हे सगळ्यांचा राज्यासाठी एकूण 24 सीट्स आहेत. म्हणजे आतल्या विदर्भातल्या विद्यार्थ्यांना थोडं कमी मेरिटमध्ये नंबर लागू शकतो, परंतु स्टेटमधल्या विद्यार्थ्यांना मात्र हाय मेरिट लागणार, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला इथं 7 सीट आहेत 24पैकी आणि EWSसाठी 2 सीट्स आहेत. OBCसाठी सुद्धा या ठिकाणी 5 सीट्स उपलब्ध आहेत. SEBCला सुद्धा 2च सीट्स उपलब्ध आहेत, 2% 10% म्हटल्यामुळे. ओपन कॅटेगरीसाठी आपल्या सर्वांना सांगितलं पहिल्यांदा की 7 सीट्स उपलब्ध आहेत. धरणग्रस्तांसाठी 1, अल्पभूधारकसाठी 1, व्हीजेसाठी 1, NTBसाठी 1, NTCसाठी 1, NTDसाठी 0, म्हणजे NTDला इथं सीट्स नाही आहे. SCसाठी 3 आणि STसाठी 2, असे एकूण 24 सीट्स हे ऑल स्टेटसाठी उपलब्ध आहे. PWD आणि ऑर्फनसाठी कमी मार्क्सला सुद्धा इकडे नंबर लागू शकतो. 12 मार्च ते 21 मार्च ही फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे. त्यानंतर 21 मार्चला लिस्ट लागेल, ऑप्शन ऑब्जेक्शन वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत, परंतु ते सगळं सांगण्यापेक्षा पुढचा जो काही शेड्यूल आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. परंतु सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांनी 2024ची परीक्षा दिलेली आहे आणि विशेषतः विदर्भातील आहेत असे सर्व विद्यार्थ्यांनी माफसूच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे.
अगदी इझिली सर्व गोष्टी होऊन जातील. तुमचा सगळ्यांचा फॉर्म भरल्यानंतर म्हणजे तुमचा नंबर लागेलच का, तर या बाबतीत माहीत नाही. जे काही प्रत्यक्षात फॉर्म भरल्यानंतर मी सगळ्या प्रक्रिया तुम्हाला त्या त्यावेळी सांगेल. परंतु सर्वात महत्त्वाचा टॉपिक इकडे असा राहील की तुम्ही मात्र फॉर्म भरून घ्या. विदर्भातलं मेरिट थोडंसं कमी लागू शकतं आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ऑप्शन्स आपल्याला काउन्सिलिंगच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यावरती आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे अगदी माहिती अभावी ॲडमिशन होत नाही. बऱ्याच वेळा आपल्या ग्रुपवर नसल्यामुळे किंबहुना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्व म्हणजे सबस्क्रिप्शन नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होताना दिसतं आणि फॉर्म भरायची मुदत संपून गेली की मग आम्हाला फोन वगैरे येतात. बऱ्याच वेळा आता कर्नाटकमधल्या सगळ्या गोष्टी आम्ही खूप साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या. आणखीसुद्धा रजिस्ट्रेशन चालू आहे का म्हणून विचारणाऱ्यांची संख्या आहे. केरळमध्ये पण तशीच होते. अशा वेगवेगळ्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या डेट्स असतील, त्याच्या लिस्ट असतील, त्याच्यामध्ये छोटे छोटे रूल्स असतील, हे सर्व रूल्स आपल्याकडे जवळपास अगदी 5-10 हजार विद्यार्थ्यांनी आपल्याकडून हे काउन्सिलिंग प्रोसेस पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये भाग घेतला. जवळजवळ फिजिक्स MBBSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत आपल्या ग्रुपमध्ये नंबर लागलाच नाही अशा प्रकारचे विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे. बऱ्याच वेळा मेरिट कोट्यापासून ते मॅनेजमेंट कोट्यापर्यंत, NRI कोट्यापर्यंतसुद्धा सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन त्या त्यावेळी देऊन तुमचे ॲडमिशन करण्याचा संकल्प आम्ही पूर्ण करतो. म्हणजे माझ्याकडे जॉईन झाला आणि ॲडमिशन झालं नाही असं होत नाही. जो रिपीट करणार आहे अशांचंच ॲडमिशन होत नाही. आता ज्यांना खूपच कमी मार्क आहे आणि तुम्हाला मॅनेजमेंट कोट्यामधून पण ॲडमिशन घ्यायचं नाही, अशा विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होणार नाही. परंतु मेरिटनुसार ज्या ज्या फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या त्या फॅकल्टीमध्ये अगदी योग्य वेळी योग्य गायडन्स देणारा हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या माध्यमातून 4200 पेक्षा जास्त विद्यार्थी ॲडमिट झाले, ॲडमिशन कंप्लीट सक्सेसफुली झाले. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2025च्या आपल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिला आहे त्याच्यावरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवा. 100% तुम्हाला त्याच्यावर डिटेल्स माहिती मिळेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.